Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज तर वातावरण बघू शकता तुम्ही, खूप अशी दाट अशी बद्दल आहे आणि हवा सुटलेली आहे. खूप दाट अशी बद्दल आलेली आहे. आज पाऊस येते, पाऊस येणार बहुतेक. तो नाही ह्या आणि इकडला कांदा हा तोच घे फक्त.
हा.
हम्म. तुला मोडता येते? काय करतो आपण? चिवडा
हा.
तू खाशील काय? बापा रे, अनुला करता येते? अनु कोणा शिकवला?
मी.
तूच शिकवलं काय? चला तर मग सकाळची वेळ आहे आणि रात्रीच्या पोळ्या उरलेल्या होत्या, तर म्हटलं आज त्या पोळ्यांचा मस्त बारीक असा चिवडा करा. तर इकडे पोळ्या ज्या आहेत त्या मोडून घेतल्या आहेत आणि अदनू जे आहे ते मला हेल्प करत आहे. तर इकडे मिरची कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. तर आता बनवणार इथं शिळ्या पोळ्यांचा नाश्ता. तर असा नाश्ता मी खूप वेळा बनवते पोळ्या पोळ्या उरल्या तर, कारण तशाच ठेवल्यापेक्षा आपला मस्त सकाळी नाश्ता होतो.
कोण टाकली?
मिरची पाहिजे नाही का त्याच्यात? तर पोळीचा असा सकाळी सकाळी नाश्ता केला, मस्त गरमागरम खाल्लं तर खूप वेळ आपलं पोट <laughs> चांगलं असं भरलेलं राहते. चला मग इकडे नाश्ता वगैरे झालेला आमचा. नो आज स्वतःची स्वतः तयारी करून राहिली. हो का? आज फ्रॉक घातला तू? चल ना मग, वेळ होऊन राहिला ना, साडे अकरा वाजले ना.
मला भांग करू दे.
हा लवकर लवकर तयारी कर, आपण जाऊ. चल ना, मी द दरवाजा लावू दे मला, आपण जाऊ. चल, तुला लयच घाई होते अनु जायची शाळा.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday. शाबास, छान, टाळ्या वाजवा.
तर इकडे अनु जे ते शाळेत आलेली आहे आणि आज आतमध्ये न बसवता त्यांनी बाहेर बसवले आणि इकडे चालू आहे त्यांचा अभ्यास चालू आहे. नो रस्त्याने खेळतं काय? आपण कुठे गेलो होतो? शाळेतून आलो आणि आता कुठं आलो? शाळेत गेलो होतो, शाळेतून आलो, आता कुठं चाललो? वावरात चाललो वावरात.
तर आता आम्ही आलेलो आहे वावरात आलेलो आहो. अगोदर शाळेत गेले होते अनुच्या, शाळेतून आलो, जेवण वगैरे केलं आणि आता मी अनु आणि मी आलेले आहे वावरात. कशासाठी आलेले आहे तर तुम्हाला सांग. तर हे आहे आमचं शेत आणि याच्यात मागं मी पेरणं झालं होतं तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं. तर बघा पराठी अशी निघालेली आहे, अशी आमची पराठी निघालेली आहे. आणि जे इकडलं रस्त्याचं जे तास आहे ते अजिबात हे निघालेलं नाही आहे एक, तर मग हे टोपास आहे म्हणून याच्यासाठीच आम्ही वावरात आलेलो आहे. एक तास निघालं नाही म्हणजे पूर्णच निघालं नाही, त्याला नई लागणे असं म्हणतात, म्हणजे अजिबात एकही बी निघालं नाही आहे. बाकीचे तास बघू शकता तुम्ही निघालेले आहेत. आलेलो आहो आणि इथं जे एक तास आहे रस्त्याच्या इकडलं अजिबात निघालं नाही आहे, तेच टोपासाठी आलेली आहे, कारण ते टोपलं की मग निघून जाते. बाकीचे जे तास आहेत ते पूर्ण निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे पूर्ण तास निघाले, फक्त हे एकच तास राहिलेलं आहे, म्हणजे नाही लागली तिथं. तर हे तास मी टोपणार आहे. तर ते मी टोपलेलं आहे. जास्तच पाणी जास्तच पाणी आलं, झडी लागली की असे आमच्या वावरातून पाट जातात आणि असे पाट समजा इथून पाणी वाहून गेलं, हे सर्व ज्या पराठ्यात निघालेले ते पूर्ण वाहून जातात. इथं मग डबल टोपा लागते. ते इकडे अशी पराठी निघालेली आहे आमची. कुठं कुठं अत्रे पडलेले आहेत, म्हणजे कुठं कुठं पराठी निघाली नाही तिथे डबल टोपा लागते.